श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी तुम्हाला आज एक कथा सांगणार आहे. तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला कधी विसरू नका. तर ही कथा आहे अमावस्या आणि पौर्णिमा या दोघी बहिणींची. एक राजा आणि एक राणी होती आणि त्यांना दोन मुली होत्या, पौर्णिमा आणि अमावस्या अशा दोन मुली होत्या. एक मुलगा होता त्यांना. आणि जी पौर्णिमा होती ती धार्मिक होती आणि म्हणजे नोकरांच्या मुलांच्यात वगैरे ती मिसळायची आणि हसून खेळून असायची. तशी त्याविरुद्ध अमावस्या होती. तिना तिला ते लहान मुलांच्यात, नोकराच्या मुलांच्यात आवडत नव्हतं खेळायला, मिसळायला वगैरे तिला काही आवडायचं नाही. आणि तिला ते देवाचं वगैरे तिला आवड नव्हती. ती म्हणे की नाही मला त्यामध्ये आवड. आणि राणी आणि राजा त्यांना पण ते देवाचं आवडत नव्हतं केलेलं. तर ते पण समजून सांगायचे पौर्णिमेला, काय गरज आहे आपल्याला हे करायची, काय गरज नाही, कारण आपल्याकडे एवढं धन संपदा संपत्ती एवढं आहे तर देवाची पूजा करायची काय गरज नाही आणि हे थोडं देवाने दिलंय आपल्याला, असं ते म्हणायचे. पण पौर्णिमाचा एकच हट्ट असायचा, नाही मला देवपूजा आवडते आणि मी देवाचं करत राहणार. आणि त्याविरुद्ध हे होते आणि त्यांचं कधी पटत नव्हतं. त्यामुळे पौर्णिमा आणि अमावस्याचं दोघींचं कधी पटलं नाही. आणि काही दिवसांनी पौर्णिमाच्या भावाचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर तिला भाऊजाई आली आणि दिसायला गोंडस छान सुंदर अशी भाऊजाई होती. आणि ती आल्यानंतर, वहिनी आल्यानंतर सगळे छान दिसाय होते. मग सगळे म्हणायचे छान आहे दिसायला आणि स्वभावाने पण चांगली होती, तर सगळे म्हणायचे छान आहे. पण ही गोष्ट त्या अमावस्याला आवडत नव्हती की काय हिची स्तुती करतात तर असं तिला वाटायचं. आणि पौर्णिमा ते वहिनीच्या बरोबर क्लोज होती आणि ती वहिनीच्या सारखी बरोबर असायची आणि तिला ती वहिनी खूप आवडायची आणि ती पण तिची स्तुती करत राहायची. पण अमावस्याला हे आवडत नव्हतं. त्यामुळं अमावस्या आणि तिची वहिनी जी होते थोडेसे लांब राहायचे आणि पौर्णिमा आणि वहिनी ते क्लोज राहायचे. त्यामुळे त्या अमावस्याला आवडत नव्हतं की ह्या दोघी सारख्या कुठेही जातात किंवा जास्त ह्यांचं पटतं, तिला काय ते आवडत नव्हतं. आणि तिच्या आईला, अमावस्याच्या आईला पण हे काय पटत नव्हतं की हे म्हणजे एवढे हे दोघी बोलतात पण माझ्या ह्या मुलीला साईडला काढलेली, हिच्याशी काय जास्त बोलत नाहीत असं तिला वाटायचं. त्यामुळे तिची काय आई तिला पण ते पटत नव्हतं. मग तिच्या आईने काय सांगितलंय तिच्या वडिलांना, म्हणजे पौर्णिमेच्या वडिलांना सांगितलं की ह्या दोघींसाठी तू आपल्याला स्थळ बघायचे, तिच्यासाठी तर पौर्णिमेसाठी मी स्थळ आधी ऑलरेडी बघितलेलं आहे. तर ते राजा म्हणतो कोणतं स्थळ, म्हणे आपलं ते नोकराचं मुलगा आहे ना त्याच्याशी आपण ह्या पौर्णिमाचं लग्न लावू. राजा म्हणतो असं का? तर म्हणे की नाही, ही सारखी देवदेव करत असती, हिचा जास्त विश्वास देवावर आहे आणि हिला तर पहिल्यापासून सवय आहे त्या नोकरांच्या मुलांच्या बरोबर खेळायची, तर आपण तिचं लग्न त्याच्याशीच करून देऊ म्हणे. आणि हिच्यासाठी तर मोठं स्थळ शोधलेलं असतं, म्हणजे राजकुमार असतो मोठा, म्हणे हिला तर अशी सवय नाही असं राहायची करायची, तर हिला आपण चांगलं स्थळ करून देऊ. आणि हिचं देवावर एवढा विश्वास आहे, मला बघायचंय हिचा देव नक्की क काय करतोय ते, असं तिला वाटत असतं. मग राजा पण म्हणतो ठीक आहे. मग दोघींची लग्न होतात. लग्न झाल्यानंतर काही दिवसांनी, बऱ्याच दिवसानंतर म्हणजे मुलं वगैरे होतात आणि बऱ्याच दिवसानंतर अमावस्याच्या घरी पूजा असते. पूजा असते मग सगळ्यांना ती बोलवते, कारण तिचं खूप ऐश्वर असतं, म्हणजे श्रीमंत असतो, राजकुमार असतो तो. आणि ती सगळ्यांना बोलवतात पूजेला आणि सगळ्यांना बोलवतात, फक्त पौर्णिमाला बोलवत नाहीत. का बोलवत नाहीत? तर ती गरीब आहे, नोकराची म्हणजे बायको, तर तिला काय ते बरोबर वाटत नाही की त्या गरीब लोकांना आपण बोलवायचं, ती काय त्यांना बोलवत नाही. आणि नंतर हे पौर्णिमाला समजतं की पूजा आहे, तर तिची सासू म्हणते तिला की पौर्णिमा सगळ्यांना बोलवलं, तुला का नाही बोलवलं? तर पौर्णिमा म्हणे की नाही, तिच्या लक्षात नसणार, आता शेवटी <laughs> तिची बहीणच आहे, त्यामुळे ते म्हणते की नाही तिच्या लक्षात नसणार आहे म्हणून मला नाही बोलवलं. तर सासू म्हणते की नाही असं नका करू, तुम्ही जावा पूजेला दोघं. मग दोघं पूजेला जातात. पूजेला गेल्यानंतर ते अमावस्याला समजतं की पौर्णिमा आली आपल्या इथं, तर ती काय तिच्याशी बोलायला जात नाही, कारण तिचा स्टेटस असतो, कारण सगळे राणी राजा वगैरे सगळे आलेले असतात देशादेशातून. मग हिला जरा खालीपणा वाटतो ना तिच्याशी बोलायला, बहिणीशी. मग ती ती दासी असते, तिला सांगते की हिला आपलं जेवण घाला आणि तिला जाऊ द्या, तिला माझ्यापर्यंत आणू नका, असं ती सरळ सांगते. मग ती काय तिच्याशी भेटत नाही. मग ती पौर्णिमा येते पूजेला, महाप्रसाद वगैरे काय घेत नाही, पण प्रसाद देवाचा घेते आणि निघून जाते. दोघं जणी निघून जातात. निघून गेल्यानंतर बऱ्याच वर्षांनी काय होतं की ह्यांची मुलं मोठी होतात. मोठी झाल्यानंतर पौर्णिमेला तिच्या भाऊ भाऊजाई त्यांची आठवण येते. मग ती आता मोठी मुलं झाल्यात, म्हणजे तिच्या नवऱ्याला सांगते आता मोठी झाल्यात मुलं, मी जाऊन येते भावाची आणि वहिनीची गाठ घेते. तर ते म्हणे की ठीक आहे ठीक आहे, जा, तू जाऊ शकते. मग ते निघते, पौर्णिमा निघते. तर निघताना एक भाकरी गाठोड्यात बांधून घेऊन जाते. भाकरी बांधून घेऊन जाते तर जाताना रस्त्यामध्ये तुळशी, एक तुळशीचं तुळशी वृंदावन लाग लागलेलं असतं तिला, आणि तिथं खूप कचरा वगैरे पडलेला असतो. आणि तिथे एक आजीबाई बसलेल्या असतात.
तर ही म्हणते की आता आपण इथं जरा विश्रांती करावी, जरा जेवण करावं म्हणून ती थांबते. तर ते आजी बसलेले असते, म्हणते पोरी मला थोडंसं जेवायला दे ना, मला भूक लागली. तर हिने तर एक भाकरी आणली. आता ती म्हणते की अर्धी दिली तर ह्या आजींची काही भूक भागणार नाही. म्हणे ठीक आहे, हे एक भाकरी आजी तुम्ही खावा. आणि त्या आजी एक भाकरी खातात. आता ही उपाशी राहते. मग आता ही पाणी पिते आणि पुढं जाते. पुढं गेल्यानंतर महादेवाचं मंदिर असतं. महादेवाच्या मंदिरापाशी एक बाबा असतात, ते बसलेले असतात. ते म्हणतात की मला खूप कंटाळा आलाय पोरे, हे झाडायचं वगैरे, हे देवाच्या इथं बघ ना किती पसारा पडलाय, घाण पडली, सगळं झाडांचं कचरा पडलाय, तर तेवढं तू झाड झाडशील का? तर ते म्हणे नाही द्या बाबा, मी एवढं झाडते आणि मी जाते. मग ते झाडून पुढं जाते. पुढं गेल्यानंतर म्हणजे तिचं माहेर असतं त्याच्या अलीकडं नदी असते. तर नदीच्या तिथे एक आजी बसलेले असतात. त्या आजी म्हणतात अरे तिथं माझं तिथं झोपडी आहे, मला त्या बाळा झोपडीपर्यंत पोहोचव म्हणे, मला चालता येईना. तर आता हिला तर झालेला असतो उशीर. तर ती म्हणते की ठीक आहे आजी, मी तुम्हाला पोहोचवते, नका काळजी करू. मग ती आजींना त्या जवळ झोपडी असते तिथं मध्ये पोहोचवते. पोहोचवल्यानंतर ही तिथं छोटीशी नाव असते, मग त्या नावमधून आपल्या माहेरला जाते. माहेरला गेल्यानंतर तिची वहिनी बघते. तिच्या वहिनीला खूप आनंद होतो बघून की आपली बऱ्याच वर्षांनी आपली नणंद आली आणि ती तिला घरी म्हणजे तिचं आदरातिथ्य करते, जेवण वगैरे पंचपक्वान वगैरे करते, सगळं करते. तिचा भाऊ पण खुश होतो. पण तिची आई असते ती येत नाही तिच्याजवळ. तिची आई जरा तिला भेटत पण नाही, ती निघून जाते तिची आई. आणि मग जेवण वगैरे होत्यात, संध्याकाळी गप्पा वगैरे होत्यात. आणि सकाळी उठल्यानंतर तिची भाऊजाई एक गाठोडं बांधून आपल्या नंदेजवळ म्हणजे पौर्णिमाजवळ ते गाठोडं देते, म्हणे की हे घरी गेल्यानंतर तुम्ही सोडा. तर ठीक आहे म्हणे. तर जाताना एक दासी तिला पण पाठवते की हे गाठोडं घेऊन तू जा पौर्णिमा बरोबर. मग ती पुढं निघतात. मग पुढं निघाल्यानंतर ते नदी पार करून आल्यानंतर तिथं नाव असतं, नावेतून पार करून येतात. पार करून आल्यानंतर तिथं आजी त्या होत्या ना ते झोपडीतल्या, त्या तिथं आजी असतात. मग त्या आजी म्हणतात, त्या तिथं भेटतात, म्हणे पोरी एवढं गाठोडं ते घेऊन जातो बरोबर, माझ्याकडून थोडंसं काहीतरी घेऊन जा. तर ठीक आहे म्हणे. आणि पौर्णिमा ते गाठोडं त्या दासीकडे देते. दासीकडे देऊन आणि हे पुढं जाते. पुढे गेल्यानंतर तिथं महादेवाचं मंदिर असतं. महादेवाच्या मंदिराचे तिथं ते बाबा असतात. ते म्हणे बाळा हे थोडंसं आहे माझ्याकडून काहीतरी, ते तू घेऊन जा. मग ते पण थोडंसं देतात, अशी हे असती झोळी असती, तर ते तिला पौर्णिमाला देतात. मग पौर्णिमा म्हणते की ठीक आहे. मग पुढे गेल्यानंतर तुळशीच्या इथं त्या आजी असतात, त्या आजी म्हणतात की बाळा हे घेऊन जा, तुला थोडंसं गाठोडं आहे ते तू मगाशी दिलं होतं मला भाकरी बांधून, तर ते तू मी काहीतरी बांधलेलं आहे, तू ते घरी जाऊन तू ते सोड. तर ती म्हणते नको आजी, खूप ओझं झालंय. तर म्हणे आजी म्हणे नाही काय, तू हे तू घेऊन जा माझ्याकडून. बर म्हणे ठीक आहे. मग पौर्णिमा ते घरी घेऊन येते. घरी घेऊन आल्यानंतर ते सगळं गाठोडं सोडते. गाठोडं सोडल्यानंतर बघती तर तुळशीच्या तिथं ते आजी असतात, त्यांनी दिलेलं गाठोडं असतो, त्यामध्ये धान्य निघतं. धान्य म्हणजे गाठोडं सोडलं की ते पूर्ण धान्याच, म्हणजे ते कमीच होत नाही त्या गाठोड्यातलं धान्य, एवढं धान्य असतं. आणि तिच्या वहिनीने धान्य हे दिलेलं असतं गाठोडं, त्यामध्ये कपडे असतात सगळे छान छान कपडे दिलेले असतात. आणि ते नदीच्या तिथं दिलेले असतात त्या आजीनी गाठोडं, त्यामध्ये मोती असतात. आणि ते बाबा होते त्यांनी दिलेलं गाठोडं, त्यामध्ये सोने, सगळं सोनं असतं त्यामध्ये, म्हणजे एवढं संपत्ती असते. मग पौर्णिमा तर खुश होती, म्हणजे मुलांना पण खायला वगैरे कपडे वगैरे देते आणि ते आनंदी होतात. मग आता ती विचार करते पौर्णिमा, हे आपल्याला भेटले ते कोणाकडून भेटले, देवाच्या दयेने भेटले आपल्याला. मग देवासाठी आपण काय करायचंय, आपण पूजा घालायची. मग ती पूजा घालते. पूजा घातल्यानंतर सगळ्यांना बोलवते, ती सगळ्यांना बोलवती आणि आपल्या बहिणीला पण बोलवती, जी अमावस्या होती तिला पण बोलवती. तर तोपर्यंत अमावस्याचं सगळं जे होतं, जे घरातलं म्हणजे ते सगळं जातं, म्हणजे राजा तो हरलेला असतो, त्यामुळे तिच्याकडं काही नसतं. तर त्यामुळे ती अमावस्या येते. अमावस्याला काय वाटतं, तिची अशीच आहे परिस्थिती, तशीच आपल्यासारखी, म्हणजे ही गरीब झालेली असते अमावस्या, तर मग ती हिची पण आता तशीच परिस्थिती असते. पण येते बघते तर हिचं एवढं मोठं बंगला वगैरे, राजमहल बांधलेला वगैरे आणि एवढं सगळं, आणि ती जेवण वगैरे आणि प्रत्येकाला मोती वगैरे बांधून देते ती. तर ती अमावस्याला पण देते बांधून. तर अमावस्या म्हणती मला एक सांग, तू एवढी गरीब होती आणि एवढं कुठलं तुझ्याकडं धनधान्य आले म्हणे, एवढं कुठलं राजवैभव आले, मला पण सांग. तर ती सगळं सांगत असते. ते म्हणते असं असं झालं. मग ती जरा चतुर असती, अमावस्या असते ती चतुर असते. म्हणे अच्छा, म्हणजे माझं पण आता वैभव गेले, माझ्याकडं काही नाही, तर मी पण थोडंसं असंच करते. मग ती निघती अमावस्या. अमावस्या निघती तर तिथं ते तुळशीच्या तिथं ते आजी बसलेल्या असतात. आजी म्हणतात, ती तिने जेवण बांधून दिलेलं असतं पौर्णिमेनी पूजेचं. तर ते आजी म्हणतात की बाळा मला भूक लागली. तर ते म्हणे आजी तुम्हाला हे सगळं देऊन मी खाणार काय पुढं ना, मला एवढ्या लांब जायचंय, मी खाणार काय. त्यामुळं त्या आजीला ती देत नाही. आणि मग पुढं जाते. पुढे गेल्यानंतर आजी म्हणतात बर बाळा जाताना मला भेट. आणि पुढं जातात. आणि पुढे गेल्यानंतर तिथं ते मंदिरात, महादेवाच्या मंदिराच्या तिथं ते बाबा बसलेले असतात. म्हणे बाळा एवढं झाड नाही, सगळं कचरा वगैरे पडे पडले.
अमावस्या म्हटली, मला एवढ्या लांब जायचंय बाबा आणि मी कधी एवढं झाडत बसू, हां मला एवढ्या लांब जायचंय, मला नाही जमणार, ते तुम्ही झाडा, तुम्ही तर बसलाय ना, तुम्ही झाडा, एवढं झाडून घ्या म्हणे. आणि पुढे गेली. पुढे गेल्यानंतर ते नदीच्या किनारी तिथं आजी बसल्या होत्या. आजी म्हणे, बाळा मला तेवढ्या तिथं सोड ना झोपडीमध्ये, मला चालता येईना झाले. तर काय आजी, अहो मला एवढ्या लांब जायचे, नदी पार करून जायचं, तुम्हाला इथल्या इथं चालता येत नाही का, तुम्ही जावा, मी जाय मला जायचे, तुम्ही जावा एकटे निघून. आणि ती नावेत बसून निघून गेली. घरी गेल्यानंतर ती तर वहिनीशी नीट बोलत नव्हती पहिल्यांदा, तर त्यामुळं वहिनी पण काय जास्त लक्ष दिलं नाही. वहिनी म्हणजे आपलं जेवण खाणं केलं आणि आपलं दुसऱ्या दिवशी सकाळी गाठोडं बांधून दिलं. आता तिच्या आईचं काय चालत नव्हतं, कारण हे सगळं आता ह्यांच्या हातात होतं सगळं. हे राजा झाला होता, भाऊ तो राजा झाला होता. मग हिने गाठोडं बांधून दिलं. गाठोडं बांधून ते ती खुश झाली, आपल्याला हे गाठोडं भेटलंय. पुढे गेल्यानंतर नावेतून उतरल्यानंतर तिथं त्या नदीच्या तिथं त्या आजी बसल्या होत्या. त्या म्हणल्या की बाळा हे गाठोडं घेऊन जा. ती अजून खुश झाली की आपल्याला आता गाठोडं भेटलंय. मग ते पण गाठोडं घेते. मग मंदिरात जाती. मंदिराच्या तिथं महादेवाच्या तिथं ते बाबा बसलेले असतात. म्हणतात बाळा हे गाठोडं घेऊन जा. मग ती किती खुश होणार की बापरे आता एवढं आपल्याला भेटलेलं आहे अजून. मग ती पण ती गाठोडं घेते आणि पुढं जाते. पुढे गेल्यानंतर तुळशीच्या तिथं ते आजी बसलेल्या असतात. तर ते आजी पण म्हणतात की हे बाळा गाठोडं घेऊन जा. मग ती खुश होते, म्हणजे तिला आवरत नाही तरी तिच्याकडे तर दासी पण नसते, कारण तिच्या वहिनीनी दासी पण दिलेली नसते. मग ती उचलत नाही तरी ते पण गाठोडं नको म्हणत नाही, ती गाठोडं घेऊन सगळं घेऊन ती घरी जाते. घरी गेल्यानंतर ते सगळं गाठोडं उघडून बघते, तर उघडून बघती तर काही नव्हतं त्यामध्ये, दगड, परत तो कचरा, म्हणजे अशा पद्धतीनं होतं. तर तात्पर्य काय आहे, अमावस्या पौर्णिमा याचं तात्पर्य काय आहे, कारण आपण जे करतो तशा पद्धतीनं आपल्याला फळ भेटतं. म्हणजे आपली जी कर्म आहेत ना ते आपल्याला नंतर ते फळ देतात. त्यामुळं त्या पद्धतीनं आपण राहायचे. ज्या पद्धतीनं आपल्याला कर्म करल त्या पद्धतीनं आपल्याला फळ कधी चुकलं नाही. त्यामुळं तुम्ही कर्म करत राहा आणि फळ तुम्हाला नक्की तो देणार आहे. धन्यवाद.